हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्व सुख देवो. मैत्रिणींनो, आज आपण लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत बघणार आहोत की मालिनी पार्थ आणि काव्यासाठी कपडे आणि हलव्याचे दागिने देत असते. काव्या आणि पार्थ मालिनीचं दर्शन घेतात. तेवढ्यात मालिनीची पाठीमागून कोणीतरी डोळे बंद करतं, पण मालिनी लगेच ओळखते. मालिनी म्हणते, युग. युग म्हणतो, अरे यार, तू कसं ओळखते गं? आणि सर्व हसतात. मालिनी, कसा आहेस तू? युग, मी मस्त, तू कशी? मालिनी, हॉस्टेलवर राहणारा मुलगा असा अचानक घरी आल्यावर आई कशी असते तशीच एकदम खुश. मालिनी म्हणते, काय रे गधड्या, दरवेळेस न सांगता कसा येतो रे? युग, अगं आई, सण आहे ना म्हणून आलो. आणि मागच्या वेळेस आलो तेव्हा डायरेक्ट आलो होतो तेव्हा धक्का बसला होता ना, म्हणून म्हटलं आनंदाची बातमी देऊया. आणि पार्थ दादा तर मला शाबासकीच देईल. पार्थ, देईन ना मी शाबासकी, पण केलंय काय तू? युग, अरे दादा, सेकंड सेमिस्टरचा रिझल्ट लागलाय आणि मी पहिल्या पाचात आलोय. सगळे खूप खुश होतात. पार्थ, अरे वा युग, कॉंग्रॅच्युलेशन युग. मालिनी, जुनं आठवतंय का हे काय युग? पार्थ, युग तू नापास झालास. मालिनी, याच वयात पार्थ आणि जीवा बाहेर राहून शिकले, पण त्यांनी नाही असं काही केलं. मालिनी परत वास्तवात येते आणि म्हणते, युग बाळा शब्बास, खरंच खूप छान वाटलं. म्हणजे मागच्या वेळेस आला तेव्हा तूही मला त्रास दिला होता आणि आम्हीही खूप रडवलं होतं तुला, पण ह्या वेळेस उत्तम खबर घेऊन आलास, त्यामुळे तुला जे हवंय ते माग आईकडे. थोडासा विचार कर पण सांग मला. युग, होय. काव्या, वा वा, क्या बात है युग. मुळात तू कुणाला तरी दाखवून दिलं की आपण सुद्धा टॉपमध्ये येऊ शकतो. युग, मग? काव्या, कॉंग्रॅच्युलेशन. चला युगच्या रिझल्टची सुद्धा पार्टी झाली पाहिजे, जशी माझी आणि जीवाची. आणि काव्या थांबते. सगळे गंभीर होतात, पण वसु आत्या आणि रम्या मात्र खुदखुदू हसतात. मालिनी विषय बदलवते आणि म्हणते, चला चला, युग घरी आल्यामुळे कसं प्रसन्न उत्साहाचं वातावरण झालंय आणि माझ्यासाठी बरं झालं. तिळगुळाचे लाडू करायला तीन तीन माणसं झाली. तुम्हाला कामाला लावणार आता. काव्या, युग अरे पण बरं झालं तू आलास. ते कसं असतं ना, एरवी ठीक आहे, पण सणावाराला आले की आपले भावंडं आजूबाजूला नसल्यावर त्रास होतो, वाईट वाटतं. काव्या म्हणते, तुझा एक भाऊ तर आहे ना तुझ्यासोबत, माझे पार्थ देशमुख. खरंच लकी आहात तुम्ही रे. तेवढ्यात तेथे नंदिनी येते. घराला निरखून बघत असते. नंदिनी काव्याला आवाज देते. नंदिनीला बघून सगळे खूप खुश होतात. काव्या नंदिनी गळाभेट घेते. नंदिनी आईला पण मिठी मारते. वसुआत्या आणि रम्या मात्र एकमेकींकडे बघत राहतात.
मालिनी नंदिनीला, कशी आहेस बाळा तू? मला वाटलंच होतं तू येणार. माझं मन मला सांगत होतं तू परत येणारच. माणसं ओळखायला मी चुकत नाही. मालिनी, अगं पण तू अशी एकदम आताच काय आली? थांब थांब, आशा ताम्हण घेऊन ये. नंदिनी, नाही नाही आई. नंतर काकू म्हणते, एवढं सगळं नका करू प्लीज. मी काय कायमची नाही आले. सगळे पुन्हा नाराज होतात. वसुआत्या व रम्या मात्र खुश होतात. नंदिनी म्हणते, आज सण आहे म्हटलं सणाच्या दिवशी घरची सून भेटायला सुद्धा आली नाही असं नको व्हायला ना, म्हणून आले मी. मालिनीच्या डोळ्यात पाणी येतं. नंदिनी म्हणते, आणि घराची घरातल्या सगळ्यांची आठवण येत होती म्हणून आले. नंदिनी आईकडे, आई प्लीज तुम्ही. मालिनी, नाही नाही काही नाही. एवढ्या दिवसांनी तुला असं बघितलं म्हणून. नंदिनी थोडंसं मला नंदिनी खरंच वाटलं की तू कायमची परत आलीयस. मालिनी, पण हरकत नाही, वाट बघू आम्ही. तसंही वाट बघून जितकं लांबतं तितकं भेटण्याचे सुख वाढतं. नंदिनी, सॉरी आई. उलट आपण जेथून सगळ्यात जास्त अपेक्षा ठेवतो ना तेथेच अपेक्षाभंग होत असतो असं मला वाटतं. मालिनी, नाही होणार. मला खात्री आहे. माझा जीवावर पूर्ण विश्वास आहे. तो तुला कायमस्वरूपी घरी घेऊन येणारच बघ. नंदिनी म्हणते, आई. काव्या नंदिनीला म्हणते, बसा ना, जाऊ दे, सोडून दे. तू आलीयस ना आज इथे, हाच खरा सोहळा आहे बघ आणि तो आपण सेलिब्रेट करायचा. काव्या, चल आता ये. मालिनी नंदिनीला, बस गं बस. नंदिनी काव्याला निरखून बघते आणि म्हणते, काव्या किती छान दिसतेस तू. मालिनी म्हणते, नंदिनी मनावर घेतलं बरं का तिने, बोक्याला जिंकून दाखवणार. तेवढ्यात पार्थ म्हणतो, आई. मालिनी म्हणते, अरे तुला नाही म्हणाले मी, या बोक्याला म्हणाले आणि टेडी दाखवते. युग, नंदिनी वहिनी कशा आहेस? नंदिनी, मी मस्त. तू कसा आहेस युग? मी एकदम मस्त. मालिनी, अगं मस्त म्हणजे युग गडी एकदम. नंदिनी, का? मालिनी, युनिव्हर्सिटीमध्ये पहिल्या पाचात आलाय. नंदिनी, काय सांगता काय? अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन युग. आशा पाणी घेऊन येते. नंदिनी, आशाताई कशा आहात तुम्ही? आशाताई म्हणते, मस्त आहे. तुम्ही कशा आहात? नंदिनी म्हणते, मी पण बरी. आशा म्हणते, तुम्हाला बघून मला भारी वाटलं. नंदिनी म्हणते, मला सुद्धा सगळ्यांना भेटून खूप छान वाटतंय. आशा म्हणते, बरं मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते. नंदिनी म्हणते, आईने सगळ्यांसाठी गुळपोळी दिलीय. मालिनी म्हणते, हो किती छान. नंदिनी, कसे आहात पार्थ? Parth, I am good. तुम्ही कशा? आणि जीवा कसा आहे? पुन्हा सगळे गंभीर होतात. नंदिनी, बरे आहेत. रम्या म्हणते, अगं काय बोलतीस नंदिनी, खरं की काय? जीवा खरंच बरा आहे? मग आम्ही सोशल मीडियावर जे बघतो.
तो कोणी वेगळा माणूस आहे का? नाही म्हणजे तो कसा बाहेर उघड्यावर आंघोळ करतो, पण जीवा बराय. तो वॉचमनच्या डब्यात जेवण करतो, पण जीवा बराय. तो असा पाय पुरत नसताना सुद्धा रिक्षामध्ये थंडीत कुडकुडत झोपलेला असतो, पण तरीही जीवा बराय. बरोबर ना नंदिनी? वसुआत्या म्हणते, रम्या असं काय करते तू? जीवा एवढा करतोय म्हणून तर ही इथं येऊ शकली ना. पण खरंच मालिनी, पार्थ आणि नंदिनीचं कौतुक करावे तेवढे कमी. म्हणजे किती मोठ्या मनाचे दोघं. काव्या आणि जीवाने जे काही केलं ते बघितल्यानंतर सुद्धा ह्या दोघांनी त्यांना माफ केलं. कौतुक आहे खरंच. मालिनी म्हणते, ताई. लगेच रम्या म्हणते, आई पण जेव्हा सर्व एकत्र एका छताखाली ह्या घरात येतील तेव्हा तर हे सर्व आठवेलच ना? ते फोटोज, ते फ्रेम, सर्व सगळं. वसुआत्या म्हणते, हो. मालिनी रम्याला काही तो म्हणायला जाते. तेवढ्यात नंदिनी म्हणते, आई. नंदिनी, वसुआत्या देशमुखांची एक गोष्ट मला खूप आवडते. ह्या घरात सर्वांना समान न्याय आहे. मग ती मुलं असोत नाहीतर सुना. म्हणजे बघा ना, माझं आणि पार्थचं लग्न ठरलं होतं. आमच्या सुद्धा भेटीगाठी होत होत्या. आम्ही स्वप्न पाहिले. जे जे आम्ही केले तेच काव्या आणि जीवाने केले. फक्त आम्ही राजरोस केलं आणि त्यांनी लपून छपून केलं. पण आमच्यात कधी काळी नातं होतं हे त्या दोघांनी मान्य केलं, इग्नोर केलं आणि ते आता पुढे सुद्धा आले. मनाने इतके पुढे आले की उन्हा पावसा वारा वादळ मान अपमान कशाचा तरी मनाला लावून घेतलं. आमच्या होकाराची स्वीकाराची शांतपणे वाट बघितली. जर ते दोघं एवढे करू शकतात तर मी घरच्यांसाठी सुद्धा भेटायला सुद्धा नाही येऊ शकत का? त्यामुळे गोड गोड खा आणि गोड गोड बोला. आणि वसुआत्यांना गुळाची पोळी भरवते. युग, वाह वेलसट वहिनी वाह. वसुआत्या युग कडे रागाने बघते. मालिनी अगदी खरं बोलली. नंदिनी, बाकी शहाण्याला शब्दांचा मारा पुरतो नाही का पार्थ? दुसऱ्या सीनमध्ये नंदिनीची आई जीवाला गुळपोळी भरवत असते. म्हणते, गोड गोड बोला. जीवा म्हणतो, कमाल कमाल, काय चव आहे तुमच्या हाताला, माइंड ब्लोईंग. नंदिनीची आई, तुमच्या हाताला सुद्धा खूप छान चव आहे, तुमच्या बायकोने सांगितलं मला. जीवा हसतो आणि thank you म्हणतो. नंदिनीची आई म्हणते, बरं मी ना तुम्हाला गोड बातमी द्यायला आले. जीवा, सासूबाई काय सांगता, काय विचार काय तुमचा? नंदिनीची आई, जावई बापू फाजीलपणा नको आता. ह्या असल्या गोड बातम्या द्यायची वेळ तुमची आहे. बरं मी आणि हे बाहेर जातोय, या घराच्या चाव्या घ्या. तुम्हाला आज जो वेळेचा सदुपयोग करा, म्हणजे बायकोचा रुसवा जाईल असं काहीतरी करा. जीवा, अच्छा अच्छा, बरं बरं, thank you. तेवढ्यात गाडीचा हॉर्न वाजतो. जीवा, तुमच्या ह्यांच्या.